मित्रांनो, कालपासून जे फोन कॉल आंदोलन सुरू करण्यात आलं होतं ते म्हणजे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यास सुरुवात केली. मित्रांनो, या आंदोलनासाठी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी सहभाग घेतलेला आहे. मित्रांनो, या आंदोलनामध्ये जे आमदार, खासदार, आपल्या तालुक्याचे मंत्री, कृषी मंत्री, केंद्रीय मंत्री यांच्यापर्यंत मित्रांनो हे कॉल गेलेले आहेत. मित्रांनो, फोनद्वारे या कांद्याबाबत लोकप्रतिनिधींना जाब विचारला. भरपूर सारे शेतकरी मित्रांनो आज संघटित झाले आहेत, एकत्र आले आहेत. मित्रांनो, फक्त आपल्याला एक कॉल करायचा होता आणि आपल्या लोकप्रतिनिधींना जाब विचारायचा होता की आम्हाला कांद्याला बाजारभाव मिळत नाही, आमचा उत्पादन खर्च निघत नाही आहे आणि जे निर्यातीबाबत जे निर्यातबंदी असेल किंवा निर्यात शुल्क लावणे असेल यामुळे आज भारतीय कांद्याला कुठे मागणी नाही आणि तुम्ही पुन्हा हा नाफेडचा कांदा बाजारात विकण्यासाठी आणताय आणि शेतकऱ्याला उत्पादन खर्च निघत नाही आणि आज शेतकरी अडचणीत आहे, आत्महत्या करतोय, यासाठी तुम्ही काय करणार, आमच्या कांद्याला बाजारभाव कधी देणार याविषयी जाब विचारला. मित्रांनो, या आंदोलनामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या लोकप्रतिनिधींना कॉल केला आणि मित्रांनो आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी यांना आज व्याकुळ केलेलं आहे. मित्रांनो, सत्ताधाऱ्यांची या सत्ताधाऱ्यांनी जे आहे ते सावध भूमिका घेतली, विरोधकांनी जे आहे ते मात्र केंद्राकडे बोट दाखवलं आहे. मित्रांनो, या आंदोलनामध्ये पणन मंत्री जयकुमार रावल, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राज्य कृषी मूल्य आयोगाचे पाशा पटेल, मंत्री जयकुमार रावल, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट व खासदार निलेश लंके अहिल्यानगर येथील जे खासदार आहेत आणि मित्रांनो खासदार भास्कर भगरे व संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगर येथील जे खासदार आहेत, राजाभाऊ वाजे नाशिकचे खासदार आणि गोवाल पाडवी जे नंदुरबारचे खासदार आहेत आणि मित्रांनो धाराशिवचे खासदार जे ओमराजे निंबाळकर या लोकप्रतिनिधीशी मित्रांनो भरपूर शेतकऱ्यांनी आज संपर्क साधलेला आहे. मित्रांनो, हे लोकप्रतिनिधी जे आहेत ते जे खासदार आहेत हे कांद्याच्या पट्ट्यातले आहेत. मित्रांनो, हे ज्यावेळेस निवडणुकीला उभारले होते दोन हजार चोवीसला लोकसभेमध्ये यांना कांद्याच्या पट्ट्यातील शेतकऱ्यांनी निवडून आणलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो या खासदारांना आज हक्काने या शेतकऱ्यांनी सर्वांनी फोन केलेला आहे. मित्रांनो, या खासदार आमदारांनी सुद्धा आज हालचाल केली आणि केंद्राकडे आज मागणी केली आहे की सध्या शेतकऱ्यांना कांद्याला बाजारभाव मिळत नाही आणि शेतकरी सध्या हवालदिल आहे आणि सारखं वारंवार फोन करत आहेत त्यांना बाजारभाव मिळत नसल्याचे. त्यामुळे मित्रांनो हे तक्रार जे आहे ते पणन मंत्री जयकुमार रावल आणि जे पाशा पटेल आहेत यांनी सुद्धा आज केंद्राकडे संपर्क साधलेला आहे. त्यामुळे मित्रांनो आज भारत दिघोळे यांना सुद्धा आज आनंदी झालेला आहे असं पाहायला मिळते. कारण मित्रांनो आज शेतकरी हा संघटित होतोय, एकत्र येत आहे आणि मित्रांनो या आंदोलनामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी साथ दिल्यामध्ये साथ दिल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी त्यांनी अभिनंदन केलं आहे आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये या आंदोलनामध्ये असेल कुठे असेल आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ते नक्की लढतील असं त्यांनी आणखीन पुढाकार घेतील आणि शेतकरी आणखीन संघटित होतील अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त व्यक्त केली आहे.
मित्रांनो, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना सुद्धा मित्रांनो आज भरपूर सारे फोन गेले. त्यांचासुद्धा मित्रांनो आपण आज मोबाईल नंबर शेअर केला आहे, ते तुम्ही आणखीन घेऊन कॉल करू शकता. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आणखीन याच्यामध्ये सहभाग घेतला नाही त्यांनी फक्त मित्रांनो एक कॉल करायचा आहे आपल्याला, अन्य काही करायचं नाही. मित्रांनो, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याशी एक एक दोन शेतकऱ्यांनी संपर्क झाल्यानंतर त्यांनी संघटनेचे जे मुख्य पदाधिकारी आहेत यांना सांगितले आहे की यात कांद्याला जास्तीत जास्त भाव मिळण्यासाठी राज्याचे शिष्टमंडळ लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांच्याशी भेट घेणार आहेत आणि लवकरच याबाबत जे अनुदान किंवा जे नाफेडचा कांदा आहे याविषयी लवकरच तोडगा काढतील आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू असे यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत देगोळे यांच्या माहितीनुसार मित्रांनो त्यांचं म्हणणं असं आहे की कांद्याला दीड हजार रुपये अनुदान देण्यात यावं असं त्यांनी मागणी केली आहे. पण मित्रांनो, आपल्याला अनुदान हे जर मिळालं तर येणाऱ्या पुढील काळामध्ये आणखीन अडचण येण्याची शक्यता आहे. कारण जे मार्केटमध्ये सध्या कांदा विक्रीला येतोय त्याला बाजारभाव मिळतोय सात ते आठ रुपये आणि अनुदान दीड हजार रुपये घोषित केलं तर आपल्याला अनुदान किती मिळेल त्यामध्ये, तर ते वजा करून आपल्याला अनुदान देण्यात येईल. पण मित्रांनो, हे अनुदान वगैरे काही न देता आपल्या कांद्याला हमी भाव देण्यात यावा तीन हजार रुपये. अनुदान जर दिले गेले तर मित्रांनो आणखीन भ्रष्टाचार वाढेल आणि शेतकरी पुन्हा अडचणीत येईल. त्यासाठी मित्रांनो आपल्याला हमी भाव मागणी करण्याची अत्यंत काळाची गरज आहे. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.